lagnanantar hoilach prem या मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये आपल्याला असं पाहायला मिळतंय की आता पार्थने रम्याने आणलेली कॉफी घेतलेली असते आणि काव्याने आणलेली कॉफी तो पित नाही, साईडला ठेवतो आणि कॉफीचा मग हातामध्ये घेतल्यानंतर पार्थ हा काव्याला टोमणा मारत म्हणतो की कॉफीची एक गोष्ट ना मला खूप आवडते रम्या. रम्या म्हणते हो ना, सांग काय आवडतं तुला. पार्थ म्हणतो या कॉफीची चव कधीही बदलत नाही माणसांप्रमाणे, असा टोमणा त्याने मारलेला असतो. इकडे आपल्याला पाहायला भेटते की नंदिनी तिच्या ऑफिसवरती चाललेली असते तेव्हा मानिनी म्हणते अगं नंदिनी एकटीच काय चालले, तुला आपला जीवा सोडेल ना. जीवासुद्धा तिथे आलेला असतो आणि जीवा तिला म्हणतो अगं आई तू काळजीच करू नको, हा जीवा असताना तू नंदिनीची काळजी कशाला करते आहेस, असं हसत हसत म्हणत असतो. कारण त्यालाही तेच हवं असतं की नंदिनीचा राग घालवण्याचा तो प्रयत्न करतो. नंदिनी लगेच टोमणा मारते आणि म्हणते की तुम्ही जेव्हा माझ्यासोबत नसता तेव्हा काय, असं ती त्याला टोमणा मारते.